आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. सव्वीस सुकण्यासाठी सज्ज.
गाड्या सुटल्या. सव्वीस सुटला या मैदानातला आणि सव्वीस मध्ये दहा गाड्या आणि दहा गाड्यात लढत चालवली. कोण होत आहे सेमीला पात्र? सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांच्यात लढत चालू आहे. बघा, साहीच्या सात गाड्या पळताय, सात गाड्यात लढत. अतिशय सुंदर अशी गाडी.
आर्याल सुंदर असा बैल पळतोय. तेवीस लाखाची खरेदी लाडू पळतोय. गट क्रमांक बावीस मध्ये या ठिकाणी बैल डबल पळाला होता.
अशोक ड्रायव्हर.
त्याबद्दल या ठिकाणी सुंदर गाडी आणली होती ड्रायव्हरनं, शुभम ड्रायव्हर या ठिकाणी चेतन शेठ पोकळे यांच्याकडून पाचशे बक्षीस आणि गट क्रमांक बावीस चा निकाल कॅन्सल केला होता आणि तास क्रमांक पाच मधून पळाली श्री नाथसाहेब प्रसन्न बाबर गोटा कात्रज या गाडीला निकाल दिला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
सव्वीसचा निकाल, सव्वीसचा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी ऐरेश्वर प्रसन्न ऐरे कर्जाई देवी प्रसन्न राजा फॅन्स क्लब ऐरे ब या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी.